पाथर्डी फाटा परिसरातील प्लॅटिना हॉस्पिटलजवळ दुचाकीने जोरदार धडक दिल्याने 41 वर्षीय महिलेच्या डोक्यात जबर मार लागल्याने उपचारादरम्यान या महिलेचा मृत्यू झालाय. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सकाळी 12 वाजेच्या सुमारास लताबाई सुभाष ताळेकोटे या प्लॅटिना हॉस्पिटल जवळून पायी जात असताना अज्ञात दुचाकी स्वाराने मागून जोरदार धडक दिली. या अपघातात ताळीकोटे यांच्या डोक्यास व हातपायास पोटाला जबर मार लागला. त्यांना तात्काळ उपचारासाठी जवळच्या खासगी रुग्णालयात दाखल केले. नंतर प्रकृती गंभीर असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. याबाबत अज्ञात दुचाकी स्वारावर इंदिरानगर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
घटना आहे, रस्ता क्रॉस करताना टू व्हीलरवाल्याने उडवलं.
बर, काय व्यवसाय काय करत होता?
फळांचा गाडा लावत होता.
कुठं राहिला ते आणि?
इथे पाथर्डी.
तुम्ही कोण त्यांचे?
जावे.